नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आहे 2 मे, म्हणजेच राघोजी भांगरे यांचा स्मृती दिवस आणि आपण पाहतो की समस्त हे आदिवासी बांधव आहेत ते राघोजी भांगरे यांना अभिवादन करण्यासाठी इथं आलेले आहेत. तर आपण डॉक्टर सुनील सरांशी यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल सर, आज राघोजी भांगरे यांचा स्मृतिदिन आहे, काय सांगाल?
राघोजी भांगरे यांना अभिवादन करून आजचा जो 177वा त्यांचा स्मृती दिवस आहे, त्यानिमित्ताने आज आम्ही ज्या राघोजी भांगरेंना ज्या ठिकाणी फाशी दिलं हे ठाणा कारागृह, तिथे जाऊन आलो, तिथे अभिवादन केलं. जी जागा आहे, कारण हे इतिहासाने नोंद घ्यावी महाराष्ट्राच्या देशाच्या, 2 मे 1848 हा पहिला आद्य क्रांतीवीरांना फाशी दिलेला आहे आणि त्याच्यानंतर जी यादी आहे ती 1910ची आहे. ह्याचा अर्थ की ह्या आधी आदिवासी माणसाने ह्या देशासाठी रक्त सांडलेलं आहे. आणि म्हणून आजच्या निमित्ताने आज आदिवासी विकास मंत्री महोदय, इथले स्थानिक आमदार, खासदार पालघरचे हे सगळे इथे आले होते आणि त्यानिमित्ताने आम्ही एक मागणी ठेवलेली आहे आणि आज आम्ही कलेक्टर साहेबांना मागणी देणार आहोत की जे मध्यवर्ती कारागृह आहे ठाणे जिल्ह्याचं, त्याला आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे हे नाव देण्यात यावं. दुसरी आमची मागणी आहे की हे जे आज चौक आहे आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे, ह्या ठिकाणी हा इतिहास जगाला माहिती व्हावा म्हणून एक भव्य दिव्य असा एक पूर्णाकृती पुतळा झाला पाहिजे. ही मागणी आजच्या दिवशी आम्ही कलेक्टर साहेबांना देणार आहोत आणि ही मागणी आम्ही मंत्री महोदयांना पण सांगितलेलं आहे, इथल्या स्थानिक प्रशासनाला सांगितलं आहे. तर निश्चितच ह्याचा आम्ही पाठपुरावा करणार आहोत, कारण एवढ्या कमी वयामध्ये ज्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये ब्रिटिशांविरुद्ध जो लढा दिला हा खूप अतुलनीय आहे आणि हा इतिहास जगासमोर जावा ही आमची ह्या माध्यमातून भावना आहे आणि निश्चितच हे प्रशासन ह्याची दखल घेईल. आणि तुमच्या माध्यमातून मी समाजाला आवाहन करतो की असे दबल्यासारखे नका राहू, हा क्रांतीसूर्य आहे आणि येणाऱ्या 2 मेला ह्या ठाणा जिल्हा, इथे आदिवासींचा जिल्हा आहे, लागून पालघर जिल्हा आहे, नाशिक जिल्हा आहे आणि ज्या माणसाने आपल्यासाठी रक्त सांडलेलं आहे त्यासाठी आपलं अभिवादन करण्यासाठी पुढच्या वर्षी मोठ्या संख्येने येऊया आणि हे जे आपल्या क्रांतीवीराचं अर्धवट स्वप्न आहे ते आपण पूर्ण करा. ही जल जंगल जमिनीची लढाई आहे आणि त्याच्यासाठी आपण आलेलो आहोत. बाजूलाच आपल्या ठाणे चिरागनगर इथलं आंदोलन सुरू आहे, जमिनीची लढाई आहे आणि ती प्रेरणा आम्ही राघोजी भांगरेंकडूनच घेतोय आणि त्यासाठी आमच्या जीवाचं आम्ही आतंक जेही होईल त्याचा आम्ही विचार न करता आजचाही उपोषणाचा 5वा दिवस आहे आणि निश्चितच त्यांना चिरागनगरच्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी आम्ही मंत्री महोदयांना, इथल्या स्थानिक प्रशासनाला, आमदारांना निवेदन दिलेलं आहे. निश्चितच वाट बघूया पुढे काय होतं आहे आणि हे आमच्या 2 मागण्या आहेत आणि त्या 2 मागण्यासाठी आम्ही आता कलेक्टर साहेबांना भेटणार आहोत आणि हे निश्चितच इथे येणाऱ्या दिवसामध्ये भव्य दिव्य असा आमच्या क्रांतीवीराचा, ठाण्या वाघाचा पुतळा दिसेल ही आम्ही अपेक्षा करतो आणि त्याचा पूर्ण पाठपुरावा करणार आहोत.
तर राघोजी भांगरेंचा आज स्मृतिदिन आहे, काय सांगाल?
राघोजी भांगरे पहिले प्रथम तर जय जोहार. राघोजी भांगरेंचे इथे चौक आहे, इथे आम्ही राघोजी भांगरेंचा पुतळा स्मारक मोठं व्हावं असे आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहे.
ज्याप्रमाणे आपण पाहतोय की जे आदिवासी एकता संघटनेच्या वतीने आज राघोजी भांगरे यांना जे स्मृती दिन निमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले, त्याच्यानंतर राघोजी भांगरे यांचं इथे भव्य एक मूर्ती त्यांचं एक स्मृती स्मारक उभं राहावं अशी यांची मागणी आहे. त्यानिमित्ताने हे समस्त आदिवासी बांधव आज जिल्हाधिकारी कार्यालय इथे निवेदन देणार आहेत. आणि अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.